नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीबद्दलचं महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. काय आहे अपडेट बघा. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. पवित्र पोर्टलवर नवीन अपडेट आलेलं आहे. दिनांक बघू शकता मित्रांनो, 8 फेब्रुवारी 2024. आजची कारवाई काय करण्यात आली? पवित्र पोर्टलवर उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. तथापि आज दुपारनंतर संकेतस्थळ पूर्ण क्षमतेने सुरू नसल्यामुळे उमेदवारांना आज प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा देण्यात आलेली नाही. संकेतस्थळ पूर्ण क्षमतेने सुरू नसल्यामुळे प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा दिनांक 9/2/2024 पासून देण्यात येत आहे. प्राधान्यक्रम जनरेट करण्यासाठी व लॉक करण्यासाठी 12/2/2024पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. उमेदवारांनी विहित मुदतीत आवश्यक ती कारवाई करावी. पण विद्यार्थी मित्रांनो, शेवटच्याच दिनांकाला जायचं असं आपलं ठरलेलं नाही, लक्षात घ्या. कोणी 9 तारखेला संध्याकाळी जावा, 10 तारखेला दिवसभरात जावा, 10 तारखेला संध्याकाळी जावा, 11 तारखेला दिवसभरात जावा, 11 तारखेला संध्याकाळी जावा, 12 तारखेला दिवसभरामध्ये वेबसाईटला अजूनसुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण या 9, 10, 11 आणि 12 दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थितरित्या आपले जनरेट करा. पुढील प्रोसेससाठी Grow academyच्या माध्यमातून तुम्हाला बेस्ट ऑफ लक. धन्यवाद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.